हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेले आहे मस्त अशा पालक पराठ्यांची रेसिपी. तर लहान मुलांना पालक जास्त आवडत नाही खाण्यासाठी आणि मोठ्यांनाही जास्त आवडत नाही पालक खाण्यासाठी. तर अशा प्रकारे जे पालक पराठे तुम्ही बनवून द्याल तर ते आवडीने खातील. खूप मस्त खमंग आणि चवदार असे भन्नाट चवीचे लागतात खायला. टिफिनला देखील हे पॅक करून लहान मुलांना देऊ शकता तुम्ही. चला तर मग बघूयात आपल्याला साहित्य काय काय लागते. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर पालक आणि कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तर पालक स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा आहे, कांदा घालायचा आहे याच्यामध्ये. कांद्याने चव खूप छान वाढते, त्यामुळे कांदा घालायला विसरू नका. त्याचबरोबर एक वाटण केलं आहे ज्याच्यामध्ये मिरची, जिरे, लसूण आणि आलं घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग देखील आपण घातलेलं आहे. त्याचबरोबर गरम मसाला घालायचा आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये धनेपूड देखील ॲड करणार आहोत. त्याचबरोबर एक छोटा चमचा एवढी हळद ॲड करायची आहे. तर याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तुम्ही चेक करू शकता. आता हे सगळं जिन्नस हे आपल्याला सुकंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे सगळं व्यवस्थित मळून घेणार आहोत. पाणी जास्त घालायचं नाही, थोडंसं घटसरच पीठ मळायचं आहे आपल्याला. तर जोर लावून हाताचा व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं घटसरच मळायचं आहे, पातळ मळायचं नाही आहे. त्याचबरोबर हे पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेलामध्ये सुद्धा हे जोर लावून असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकताय. थोडं घटसर पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला हे जवळपास अर्धा ते एका तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. रेस्ट केल्यानंतर थोडंसं पीठ आपलं सैलसर होतं, त्यामुळे मळताना घटसर मळायचं आहे. त्यानंतर पीठ घेऊन आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. मस्त असे पातळ गोल असे लाटून घ्यायचे आहेत आपल्याला पराठे, तुम्ही ते बघू शकताय. तर अशा प्रकारे अधूनमधून पिठाचा यूज करून आपण हे पराठे सगळे लाटून घेतलेले आहेत आणि नंतर आपण हे आता खरपूस दोन्ही साईडून भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, तेल चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपण तव्याला. तर तुम्ही ते तेलाच्या ऐवजी तुपाचा किंवा बटरचा यूज करू शकता. तर असं दोन्ही साईडला व्यवस्थित असं तेल लावून किंवा तूप लावून व्यवस्थित हे सगळे पराठे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडून. तर अशा प्रकारे हे मस्त असे खमंग आणि खरपूस असे भाजलेले पराठे आपले तयार होतात. खायलाही खूप मस्त लागतात. तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबत एन्जॉय करू शकता. डब्याला देखील लहान मुलांच्या देऊ शकता. लहान मुले पालक हे या निमित्ताने आवडीने खातील. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.